आपण कुरुल या गावामध्ये सर्व तरुणांच्या विनंतीनुसार प्रदीप जाधव, अक्काजी, लोकनेते शुगरचे चेअरमन माननीय बाळराजे पाटील साहेब, जालेंद्र भाऊजी भाऊ लांडे, दीपकजी माळी, असलमभाई चौधरी, पांडुरंग जाधव, अरुणजी जाधव, आशुजी जाधव, भारत जाधव, सुरेश जाधव, बाळासाहेब लांडे, सुभाषजी माळी, माऊली सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडल्यामुळे तुमच्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल मी पुन्हा एकदा या सर्व तरुण मुलांच्या वतीनेही मी आभार मानतो. आपले पत्रकार कुलकर्णी आहेत. या ठिकाणी बाळराजे पाटील साहेबांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने जनतेमध्ये मिसळणं गरजेचं आहे, अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि सांगणाऱ्याने सुद्धा समजावून सांगितल्या पाहिजेत, तरच जनतेचे प्रश्न समजतात. तुमच्या मनात काय चाललं हे आम्हाला कळत नाही, हे आम्हाला पाठीमागच्या कालावधीमध्ये कळलं की भाऊसाहेब यांच्या मनात काय चालतं हेच कळत नाही. आम्हाला वाटतं की आम्ही जे करतो हे खरंच बरोबर आहे महेशराव काय, पण तुमच्या मनातलं आम्हाला कळलं पाहिजे. चार नेते मंडळी येतात, त्यांनी सांगितलेली कामं आम्ही करतो, तुम्ही म्हणता त्या चौघालाच घेऊन फिरा. बाळराजेची माझी अडचण झाली, पण आमची त्याच्यामध्ये आमचा कुठला दोष नाही, कारण जे येतात त्यांची कामं मार्गी लावणं हे आमचं कर्तव्य समजतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जे उद्देश आहेत साध्य करण्याचा प्रयत्न करतो, परंतु जे गावातून चार येतात त्यांचं तुमचं संबंध कसं आहे आम्हाला माहीत नसतंय, तर तुम्हीही जवळ येत नाही. खऱ्या अर्थाने या मुलांनी जनतेमधला संपर्क साधण्यासाठी जनसंपर्क कार्यालय काढले. भाऊसाहेब, तुम्हाला मी शब्द देतो की नक्कीच या रूटवर जाताना अर्धा तास का होईना या कार्यालयात बसू आणि एक दिवस तुम्हाला अगोदर सांगितलं जाईल, व्हॉट्सअपवर टाकलं जाईल की या परिसरातील सर्वसामान्य जनतेच्या काही अडचणी असतील तुम्ही या ठिकाणी या, किंवा आम्ही नसताना सुद्धा या ठिकाणी ऑफिसमध्ये तुम्ही पत्र देऊन टाका, तुम्हाला परत विचारायची गरज पडणार नाही, ते आम्ही पत्र घेऊन जाऊ, त्याच्या पुढे पाठपुरावा करू, काय झालंय ते तुम्हाला आम्ही फोन करून सांगू. कारण आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, इथून पुढची निवडणूक ही तुमची आहे. मालकाची झाली, बाळराजे झाली, यशवंत मानेची तर व्यवस्थित झाली, त्याच्यामुळं तो विषय ना भाऊ, बरोबर आहे का? आता तुम्हाला ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, खऱ्या अर्थाने ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ज्या पद्धतीने मोठ्या निवडणुकीला तुम्ही आम्हाला सहकार्य करत असतात त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहोत. आमचा पराभव झाला म्हणून आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर भाऊसाहेब मी 24 तासाच्या आत आम्ही जनतेमध्ये आलेलो.
23 तारखेला पराभव झाला, 24 तारखेला 11 वाजता मार्केट कमिटीमध्ये येऊन दुपारनंतर उत्तरमध्ये जाऊन जनतेमध्ये 24, 25, 26 सलग 3 दिवस फिरत होतो. अजून पडलेले आमदार महेशराव बरेचसे घरातनं बाहेर निघालेले नाहीत आणि जे निवडून आले त्याचंही दर्शन होत नाही असं म्हणतात. मला काय माहित नाही, पण मी माझं बाळराजे पाटलाचं आमचं कंटिन्यू काम चालू आहे. शुक्रवार शनिवार येणे, मंगळवार बुधवार मतदारसंघातली कामं मुंबईला जाऊन करणे, जेवढं जमल तेवढं काम आपण करतोय, इथून पुढेही करत राहू. कारण पक्षाचं जी ध्येय धोरण आहे ती सर्वांच्या मनामध्ये रुजवणं गरजेचं आहे. मोठं गाव आहे, हायवे रोडवरचं गाव आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या रोडवरून ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणावरती वाहतूक होणार आहे. या गावातील जनतेसाठी, व्यवसायासाठी फार मोठा फायदा होणार आहे. कारण आपण पाहतोय एक साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत बऱ्यापैकी रस्ता आपल्याला कॉन्क्रीट दुतर्फा झालेला असेल. तुम्हाला एक सांगतो भाऊसाहेब, मोहोळवरून जाणारी किंवा त्या रोडवरनं पंढरपूरला जाणाऱ्याला टोल बसतोय, परंतु इकडून जाणाऱ्याला टोल बसणार नाही. त्यामुळे वाहतूक येणाऱ्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने आपल्या गावावरून कुरुल असेल, टाकळी असेल, तारापूर असेल या रूटवरनं जाणार आहे. आणि ज्यावेळेस ट्रॅफिक वाढत असते त्यावेळेस व्यवसाय वाढत असतात. छोटे मोठे मुलांना ग्रामीण भागामध्ये हॉटेल व्यवसाय असतील किंवा इतर कुठले व्यवसाय असतील ते वाढत राहतील. नक्कीच विकासाच्या दृष्टीने आपण पाठीमागे कामं केलेत, पण विकास आता सोडून द्या. विकासाला कुणी मानत नाही. फक्त गोड बोललं पाहिजे, ह्या चौकातनं पुढच्या चौकात ये म्हटलं पाहिजे, ह्या गावातनं त्या गावात ये म्हटलं पाहिजे, तिथं होणारं काम पुण्यात ये म्हटलं पाहिजे, पुण्यातनं होणारं काम मुंबईला ये म्हटलं पाहिजे, तुम्हाला फिरवलं पाहिजे. फिरवणारा माणूस आनंदी आहे असं तुम्हाला वाटतं, तो काम करणार आहे वाटतं, किंवा निवडणुकीच्या आधी काहीतरी गोष्टी केल्यानंतर ती होते, मग ती 5 वर्ष काही का होईना, तात्यांनी गप्पा किती मारू दे, भाऊसाहेबांनी किती का मारणार, परंतु आम्ही ज्या गप्पा मारल्या ते विकासाच्या मारल्या. तुम्हाला खोटं सांगत नाही. ज्या महायुती सरकारच्या शेवटच्या 1.25 वर्षाच्या कालावधीमध्ये जो आपण निधी मंजूर केलाय त्याची कामं पुढील कमीत कमी 3 ते 3.5 वर्ष चालणार आहेत. आणि आता तुम्ही पाहता प्रत्येक गावामध्ये असतील रस्त्याची कामं असतील, पाणी पुरवठ्याची कामं असतील, त्यामुळे आपण जनतेच्या संपर्कात राहायचं आहे, कामं करत राहायचे. ते आपण महायुतीमध्ये आहोत, सत्तेत आहे. आपले नेते अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. मालकांच्या माझ्या शब्दाला वरती अजून बी तेवढीच किंमत आहे. एखादी घटना चुकीची घडली, काय घडली असं समजायचं नाही. एक निवडणूक आम्ही सोडून दिली, पराभव मान्य केला, कुठेतरी आम्ही चुकलो असेल किंवा तुमच्याकडून काय चुकलं असेल पक्षाच्या, तुमच्याकडे म्हणजे मतदारात चुकत नाही कधी, पण चार आपण नेते मंडळी जी गावातील असतो त्याच्यातून जे दुजाभाव तयार झाला असेल तो होत राहतात. पण येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच आपल्याला सांगतो, तुमच्या पाठीशी आम्ही राहूया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत सदस्य असेल, हे निवडून येण्यासाठी मनापासून सर्वांनी एका विचाराने काम करावं. भाऊसाहेब, एक होतं निवडणुकीमध्ये 10 जण इच्छुक असतात निवडणूक उमेदवारीसाठी, पण जो एक जणाला उमेदवारी दिली जाते त्याचं मनापासून काम करणं गरजेचं आहे. जर आपल्यामध्ये दुफळी किंवा दुभाव तयार झाला तर कुठलीही निवडणूक आपण जिंकू शकणार नाही. कारण प्रत्येकाला वाटतं की आपण या खुर्चीवरती बसावं, हे पद घ्यावं, पण हे शक्य होत नाही. कारण कुरुलची गावाची लोकसंख्या पहा, परंतु खुर्चीवरती बसताना एक सरपंच आणि 17 सदस्य बसणार आहेत, एक जिल्हा परिषद सदस्य येणार आहे, एक पंचायत समिती सदस्य येणार आहे. अशा पद्धतीने काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने आपण संपर्कात राहून काम करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारे मनामध्ये रुजवण्याचं काम करा आणि आम्ही दोघं नक्कीच तुमच्या सेवेस आहोत. एक पुन्हा शब्द देतो, जाता येता रोड जाताना अर्धा तास या कार्यालयामध्ये बसून जनतेच्या अडीअडचणी किंवा ज्या जनतेने पत्र दिलेले आहेत त्याचा सोडवण्यासाठी आपण नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
आता सोमवार जातो.
एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा सांगतो, पक्षाची जी ध्येय धोरण आहे ती सर्वांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम करा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लोकनेते परिवाराच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं ही मनापासून तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बरं.